तस्मै श्री गुरुवे नमः. ओम श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगराज परब्रह्म सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या कृपेने आज जी स्वामी समर्थ महाराजांची कथा आहे, जे स्वामी समर्थ महाराज माझ्याकडून वधून घेतील ते मी तुमच्यापुढे थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करतो. सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज. अक्कलकोटला स्वामी महाराजांचं वास्तव्य होतं. महाराज ज्यावेळेस अक्कलकोटला आले ते चोळप्पा महाराजांच्या घरी राहत होते. चोळप्पा महाराजांनी स्वामींची निस्सीम सेवा केली. स्वामी महाराजांनी चोळप्पा महाराजांना खूप त्रास दिला त्यावेळेस. एवढा त्रास कोणालाच दिलेला नाही, पण चोळप्पा महाराजांनी स्वामींची साथ कधीच सोडली नाही. महाराज कधी कधी घरातून निघून जात असते, चोळप्पाला सांगत होते स्वामी महाराज, अरे चोळ्या माझ्या मागे लागू नको, मी संन्याशी माणूस आहे, आमच्या मागे लागशील तुझा संसार उद्ध्वस्त होईल. आणि शिव्या द्यायचे स्वामी महाराज. त्यावेळेस चोळप्पा महाराज एकच स्वामींना सांगायचे, महाराज मला संसार सोडण्याची वेळ जरी आली, माझे मुलं बाळ सोडण्याची जरी वेळ आली तरी मी तुमचे चरण सोडू शकत नाही. स्वामी महाराजांनी अनेक वेळा चोळप्पा महाराजांची परीक्षा बघितली, पण चोळप्पा महाराज स्वामींना कधीच सोडत नव्हते. स्वामी महाराजांचा नैवेद्य हा चोळप्पा महाराजांच्या घरी असायचा. 2 मिनिटं ते थांबून घ्या राजेश, रोजचा नैवेद्य दाखवत असे. पण ज्या वेळेस राजवाड्यातून चोळप्पा महाराजांकडे अन्नधान्याचा पुरवठा चालू झाला त्या दिवसापासून स्वामी महाराजांनी चोळप्पा महाराजांचा नैवेद्य बंद केलेला होता. स्वामी महाराज त्यावेळेस वटवृक्षाच्या छायेत राहायला येऊ लागले होते. चोळप्पा महाराज रोज दर्शनाला यायचे आणि एक अग्निहोत्री, शेषांद्र अग्निहोत्री म्हणून होते, ते स्वामींजवळ यायचे, स्वामींचं दर्शन करायचे आणि स्वामींच्या चरणांजवळ बसायचे. आणि एक तपकीरची डबी, जी आपल्याकडे मद्रास म्हणतात तशी एक तपकीरची डबी असायची शेषांद्रींकडे. ते शेषांद्री तपकीरची डबी उडायचे, स्वामी थोडी ती तपकीर घ्यायचे, ओढायचे आणि मस्त शांत असायचे.
महाराज कधी कधी रागात असायचे, राजे लोकांची सुद्धा स्वामींजवळ जायची हिंमत होत नसे, पण हा शेषाद्री अग्निहोत्री स्वामींजवळ जायचा, स्वामींच्या चरणांजवळ बसायचा आणि स्वामींना तपकीर द्यायचे, स्वामी घ्यायचे. हे रोजचं नाट्यक्रम चाललेलंच होतं. हा शेषाद्री काय करायचा, स्वामींना तपकीर द्यायचा, पण मनामध्ये भाव राहायचा. स्वामींसमोर असंख्य लोक प्रसाद घेऊन यायचे त्यावेळेस, कोणी पेढे, कोणी काजू, बदाम, असंख्य प्रकारचे नैवेद्य स्वामींसमोर ठेवले जायचे त्यावेळेस. हा तपकीर दिली की याची नजर त्या पेढ्यावर जायची आणि मनामध्ये वासना निर्माण व्हायची की याच्यातला एक पेढा मला भेटला पाहिजे. असं रोज होत होतं. असं रोज चालत असताना स्वामी सर्वांना पेढे देतात, उरलेले पेढे कुत्र्यांना खाऊ घालतात, गाईला खाऊ घालतात, येणाऱ्या भिकाऱ्याला देतात, पण मला का देत नाही? हा मनामध्ये भाव रोज होत होता. रोजचं असं चाललं होतं. एक दिवस स्वामी महाराज बसलेले होते आणि त्या दिवशी राजवाड्यातून पेढे, सर्व लाडू बिडू वगैरे सर्व प्रकारचे पदार्थ स्वामींसमोर ठेवले. याच्या मनामध्ये जो मोह तयार झाला, जी वासना तयार झाली पेढ्याभोवती, त्यांनी एक पेढा उचलला मुखामध्ये टाकला. स्वामी चटकन उठले, निघून गेले. त्या दिवसापासून ह्या शेषाद्री अग्निहोत्राला दर्शन देणं स्वामींनी बंद केलं. हा स्वामींसमोर गेल्यावर स्वामी पांघरून घेत असे. त्याला असं वाटलं स्वामींची तब्येत बरी नाही, मग तो निघून जायचा, परत दुसऱ्या दिवशी यायचा, स्वामी त्याला बघायचे, घरात निघून जायचे. हे रोज सुरू झालं. एक दिवस त्याने ठरवलं स्वामींना सोडायचं नाही. स्वामींनी त्याला बघितलं आणि आपल्या अंगावर चादर टाकून घेतली आणि तो स्वामींजवळ गेला. स्वामी शिव्या देऊ लागले, अरे हरामखोर, निघ इथून, मला तुझं तोंड बघायचं नाही. स्वामी महाराज असे बोलू लागले. एक कधी लक्षात ठेवा, जेव्हा आपण कोणत्या गोष्टीत चुकतो, भगवंत आपल्याला आपली चूक दाखवत असतो. कधी कधी आपण कधी कधी असा मनामध्ये भाव ठेवतो, मी देवाचं इतकं करतो पण मला पाहिजे तसं फळ भेटत नाही. देव फळ देण्यासाठीच बसलेला आहे. ज्या भगवंताचे अवतार ह्या पृथ्वी तलावर झालेले ते भक्तांना देण्यासाठी झालेले आहे. काय स्वामी अक्कलकोटला असताना कायम सांगायचे, मी माझ्या भक्तांना देण्यासाठी आलेलो आहे, घेण्यासाठी नाही. आणि जेव्हा भगवंत आपली परीक्षा बघत असतो त्यामध्ये आपल्या मनातला भाव हा शुद्ध असला पाहिजे. एक ब्राह्मण होता, मंदिरामध्ये पूजा करत होता आणि त्याला समजलं की अशा अशा दिवशी आपल्या गावातले राजे दर्शनाला येणार आहे.
मग त्याला असं मनामध्ये भाव निर्माण झाला, जर राजा मंदिरात आला, मंदिर जुनं दिसेल तर तो काही दक्षिणा देणार नाही, म्हणून त्याने मंदिराला रंगरंगोटी चालू केली. मंदिर असं सुंदर बनवलं, कर्ज काढलं आणि मंदिर असं सुंदर केलं. राजा आला, राजाने दर्शन केलं, मंदिर मस्त आहे, छान बोललं, कौतुक केलं, ब्राह्मणाच्या पाया पडला, देवाचं दर्शन केलं आणि दक्षिणा म्हणून त्याने 4 आणे दिले. ब्राह्मणाच्या मनामध्ये आलं, मी एवढा खर्च केला, हजारो रुपये खर्च केला आणि राजाने काय दिले, 4 आणे, याच्यात मी कर्ज कसं फेडणार? हा त्याच्या मनामध्ये भाव तयार झाला. तो देवाजवळ गेला, मूर्ती समोर बसला आणि देवाला विचारू लागला, भगवंता एवढा खर्च केला आणि 4 आणे, हे कर्ज कसं फेडू, मी तुझ्यासाठीच केलो. तो देवाला दोष देऊ लागला. देवाच्या करण्यामागे सुद्धा काहीतरी हेतू असतो, कधी लक्षात ठेवा. आता याने ठरवलं, देवाजवळ बसल्यावर देवाला दोष देऊ लागला आणि त्याच्या मनामध्ये बुद्धी त्याची चालू लागली. जेव्हा आपण मूर्ती समोर बसतो, आपल्या मनातून सांगतो ना, एक देवाच्या भगवंताच्या मूर्तीमध्ये एक ऊर्जा असते, ती ऊर्जा आपल्याला भेटते असते कधी, तर ती ऊर्जा त्याच्यापर्यंत पोचली. मग त्याने ठरवलं की राजाने दिलेली ते 4 आण्याची दक्षिणा आहे ती हातामध्ये घेतली आणि बाहेर दवंडी पिटली. राजाने जी दक्षिणा दिलेली आहे त्याचा लिलाव करायचा आहे मला. गावामध्ये काही सावकार लोक, गावातील लोक आले, राजाने काहीतरी सोनं नाणं काहीतरी रत्न दिलं असं, म्हणून त्याचा लिलाव सुरू झाला. कोणी बोलू लागला 1000, 5000, 10,000, 20,000, लिलाव सुरू झाला. हा विषय राजापर्यंत पोहोचला. राजापर्यंत पोहोचल्यावर आता राजाला समजून गेलं आपण ब्राह्मणाला काय दिलेलं आहे, म्हणून त्याने ब्राह्मणाला ताबडतोब बोलवलं आणि सांगितलं काय चालू आहे. काय नाही, तुम्ही जी दक्षिणा दिली त्याचा लिलाव चालू आहे. अरे लिलाव चालू आहे, आम्ही तुला 4 आणे दिले त्याचा लिलाव करतो, लोक काय म्हणतील, राजाची कुवत नाही, त्यांनी 4 आणे दिले. एक काम कर, झाकलेली मूठ तशीच ठेव. प्रधानाला आदेश दिला, ब्राह्मणाला 1.25 लाख रुपये द्या. ब्राह्मणाला 1.25 लाख रुपये भेटले. ब्राह्मणाने झाकलेली मूठ तशीच ठेवली. म्हणून ती म्हण आहे, झाकलेली मूठ 1.25 लाखाची. आपण कधी कधी काय करतो घरामध्ये, मुलगा बिघडला की बाप लगेच त्याच्यावर जोर लावून बोलायला सुरुवात करतो, तुला अक्कल नाही, तुला समजत नाही. आणि त्या मुलाचे दोष आहे तो बाप समोर काढतो. ते समोर काढल्यावर तो मुलाला सवय होऊन जाते, नंतर तो बापाचं कधीच ऐकत नाही. आणि जर बापाने दाखवलं फक्त धाक, आईने सांगितलं पप्पा आहे लक्षात ठेव, हा जर धाक त्याला बसला तर तो मुलगा बापाच्या पुढे कधीच जाणार नाही. म्हणून आपण आपल्यामधली जी तळमळ आहे बोलण्याची, ती आपण कंट्रोल जर केली ना तर झाकलेली मोठी 1.25 लाखाची राहील, आपले मुलं आपल्या शब्दापुढे कधीच जाणार नाही.
जसं देवाने हा हेतू ठरवून ठेवलेला असतो प्रत्येक भक्ताला काहीतरी देण्याचा, तसं अग्निहोत्रींचं झालेलं होतं. स्वामींजवळ जायचे, स्वामी तोंड झाकून घ्यायचे, काय करावं आता रोजचं झालं, स्वामी महाराज दर्शन देते नाहीये, मग दर्शन कसं भेटणार? महिना झाला स्वामींनी दर्शन देणं बंद केलेलं आहे. तो स्वामी समोर आला, स्वामी मान फिरून घेत असे. आता अति होतंय, आता दुःख होऊ लागलं आणि दुःख असं होऊ लागलं, विचार करू लागला का असं होतंय स्वामी महाराज, मी कुठे चुकलो? पश्चाताप होऊ लागला त्याला त्या गोष्टीचा, इतका पश्चाताप झाला. आता तो रोज रडू लागला, तर स्वामींचं दर्शन कधी होईल, मी स्वामींना तपकीर कधी दे? जो स्वामींनी मला आशीर्वाद दिला होता, आज स्वामींपासून तो आशीर्वाद मी दूर केलेला आहे, माझ्यापासून माझे स्वामी दूर केलेले आहे. एक दिवस खास बागेमध्ये, जो खास बाग आज बी अक्कलकोटला आहे, तिथं तो शेणाचे गोळे करत होता. त्याची पत्नी त्याच्यासोबत गोळे करू लागत होते आणि त्याला समजलं अक्कलकोटचे स्वामी महाराज खास बागेमध्ये राजांना भेटण्यासाठी आलेले, तर आज स्वामींचं दर्शन घ्यायचं, पण मी चुकलो कुठे? आणि मनामध्ये भाव निर्माण केला, स्वामींची आठवण करू लागला. स्वामी महाराज माझी चूक तर मला आठवून द्या, आज मला तुमचं दर्शनच घ्यायचं स्वामी महाराज, काही हो. मनामध्ये भाव निर्माण केला आणि पत्नीला म्हणू लागला, स्वामी मला भेटत नाही, मला दर्शन देत नाही. पत्नी बोलू लागली, कुठे चुकले तुम्ही आठवा, ज्या दिवसापासून तुम्हाला स्वामींनी दर्शन देणं बंद केलं त्या दिवशी तुम्ही काय चुकला? आयुष्यामध्ये पत्नी फार गरजेची वस्तू आहे, तुम्हाला योग्य मार्ग देईल ती फक्त तुमची पत्नी. तुम्ही घरात कसे वागता, बाहेर तुम्ही काय करायचं, तुमचा व्यवहार कसा असावा हे शिकवणारी सर्वात मोठी दुसरी गुरु आईनंतर ती असेल तर ती पत्नी, हे कधी बी लक्षात ठेवा. तर पत्नीने सांगितलं की तुम्ही आठवा, तुम्ही कुठं चुकलेले. अगं नाही आठवते. मग तो स्वामींचं नामस्मरण घेऊ लागला आणि एक एक क्षण आठवू लागला. तेवढ्यात त्याला आठवलं की मी स्वामींच्या जवळचा पेढा घेतला आणि मी त्या मोहामध्ये अडकलो, जो मला माझा भगवंत मला मुक्ती देणार होता, आणि मी या वासनेच्या फेऱ्यामध्ये अडकलो, स्वामी माझं चुकलं. आणि त्या क्षणी तो शेणाचे गोळे करत होता, मला पेढ्यामध्ये माझा मोह अडकला, स्वामी मी चुकलो. त्याने शेणाचा गोळा घेतला आणि आपल्या तोंडामध्ये टाकला, तोंडामध्ये टाकला आणि स्वामींचं नामस्मरण घेऊ लागला. डोळ्यातले आसू एक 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 खाली पडू लागले.
डोळ्यातले अश्रू खाली पडत होते, स्वामींची आठवण येत होती. गुरु आणि शिष्य हे नातं सुद्धा फार वेगळे. आपल्याला आपले गुरु ह्या जन्मामध्ये भेटले ना, आयुष्यभर कोणत्या ना कोणत्या जन्मामध्ये त्या गुरुची भेट होत असते. कारण की रामाचा आणि लक्ष्मणाचा भरत शत्रुघ्नाचा जन्म झालेला होता. त्या दिवसाचा एक प्रसंग आहे रामायणामधला. चारी भाऊ एका लाईनीमध्ये झोपवलेले होते, बाळातनेमध्ये होते. एक नंबरला राम, दोन नंबरला लक्ष्मण होता आणि भरत आणि शत्रुघ्न. आणि जन्म झाल्यापासून लक्ष्मण फार रडत होता. हा रामायणामधला एक प्रसंग आहे. लक्ष्मणाचं रडणं थांबत नव्हतं. त्यावेळेस दशरथ राजाने तिथे वशिष्ठ मुनींना बोलवलं होतं. वशिष्ठ मुनींना सांगितलं की लक्ष्मण खूप रडतोय. सर्व वैद्य आले, सर्वांनी पाहिलं, पण लक्ष्मणाचं रडणं काही थांबत नव्हतं. तर वशिष्ठ मुनींना सांगितलं, त्या वशिष्ठ मुनींनी लक्ष्मणाला उचललं आणि रामाच्या पायाशी ठेवलं, लक्ष्मणाचं रडणं थांबलं. हा रामायणामधला एक प्रसंग आहे. कारण लक्ष्मणाचं म्हणणं जन्म झाल्यापासून तर मला रामाच्या चरणी राहायचंय, त्यांच्या सोबत, त्यांच्या बाजूला नाही, कारण तो त्यांचा शिष्य होता. म्हणून गुरु आणि शिष्य, शिष्य हा चरणाजवळच असतो आणि गुरु त्याला कोणत्या ना कोणत्या जन्मामध्ये भेटत असतो. कारण गुरु आणि शिष्याचं नातंच फार वेगळं असतं. तसं आपल्या मठामध्ये घडलेला तो एक प्रसंग आहे. गाढवे मावशी आले असतील, गाढवे गाढवे यांचा एक अनुभव आहे मठामधला. काही वर्षापूर्वी त्यांच्या पतीचं निधन झालं. त्यांचे पती शिक्षक म्हणून नोकरीला होते. त्यांचं निधन झालं, तो पेन्शन काही चालू होत नव्हती. त्यांना सांगण्यात आलं की त्यांच्या जागेवर तुम्हाला नोकरी लागणार आहे. तर नोकरीचं आम्ही दाखवलं, पण नोकरी काही लागत नव्हती. काही दिवसांनी त्यांना त्यांच्या जागेवर घेण्यात आलं, पण परत आदेश निघाला, ज्या महिलांना भरलेलं आहे त्यांना नोकरीहून काढण्यात यावं. म्हणून त्या घरी बसल्या, त्यांनी केस टाकली. पेन्शन बंद झाली, पगार बंद झालेला होता. आणि ज्या पत्नीचा पती जातो ना, तिची अवस्था फार वेगळी असते, कारण आधार नसतो त्यावेळेस. कोणाकडे आधार मागाव हे सुद्धा त्या बाईला कधीच कळत नसतं.
कारण की समाज आहे ना, त्या महिलाकडे पाहण्याचा दृष्टिकोनच बदलतो. त्या अवस्थेत या ताई होत्या आणि कोर्टामध्ये त्यांची केस चालू झाली. केस चालू झाल्यावर त्यांचं वय वाढत गेलं. नंतर कोर्टामधून निर्णय आला की वय जास्त झालं तर यांना नोकरी देण्यात येणार नाही, त्यांना परत पेन्शनवर ठेवण्यात येतील. त्यावेळेस त्या पूर्ण खचून गेल्या. काय करावं मार्ग सापडत नव्हता. अशा वेळेस त्यांना गल्लीमध्ये सांगितलं, सुरगाण्यामध्ये सांगितलं की तुम्ही मठात जा, स्वामींना अडचणीचं नारळ ठेवा. आपल्या मठामध्ये जे नारळ राहतं त्या नारळावर अडचणी बांधल्या जातात आणि त्या नारळावर आपली अडचण बांधून ते स्वामींना व्हायला जातात. रात्री लगेच त्याचा यज्ञ होतो आणि त्या यज्ञामध्ये नारळाची आहुती दिली जाते. तशा त्या मठात आल्या. पहिल्यांदा पहिल्यांदा त्यांनी नारळ वाहिलं, आपली अडचण स्वामींना सांगितली आणि 8 दिवसामध्ये त्यांना वाटू लागलं फरक पडेल, पण काही फरक पडला नाही. त्यांनी परत विचारलं, दुसरं नारळ परत ठेवायला लावलं, त्यांनी परत तिसरं नारळ ठेवलं आणि त्या दिवशी कोर्टामधून ऑर्डर आली, झालेली केस बंद होती, चालू झाले की त्यांना नोकरीवर रुजू करून घ्यावे. हा सर्वात मोठा त्यांच्या आयुष्याचा अनुभव. आज परत त्या त्यांच्या पदावर जाऊ लागल्या आणि नोकरी करू लागल्या. स्वामींचा अनुभव. हे स्वामी देतात, भरपूर देतात, पण थोडीफार तर परीक्षा बघतात आणि त्या परीक्षेमध्ये आपल्याला सफल व्हायचं की असफल व्हायचं हे आपण ठरवायचं असतं. कारण आपण येतो, एक नारळ वाहतो आणि 8 दिवसांनी म्हणतो मला तर काही फरकच पडला नाही. एका नारळाने फरक पडतो का तुम्हीच सांगा. आपण एखाद्या ऑफिसामध्ये एखादं काम राहिलं, एक अर्ज देतो, लगेच काम होतं का? नाही. आपल्याला 5-6 वेळेस तरी अर्ज करावा लागतात, तेव्हा तो अर्ज मंजूर होतो. हा तर ब्रह्मांड नाही की ज्याने सृष्टी निर्माण केलेली. त्याच्या पुढे आपला कर्माचा फेरा कसा हे तर बघावं लागेल ना त्याला. त्याला तुमची किंवा आणि लगेच जवळ करणार, कारण तो ब्रह्मांड नायक आहे. हे स्वामी प्रत्येकाला देणार, पण थोडा वेळ लावणार, परीक्षा बघणार. एखाद्याला लगेच देणार आणि एखाद्याला थोडा वेळ लावणार. हे स्वामी. तसे या अग्निशेषांद्री शेणाचा गोळा तोंडात टाकला, डोळ्यातून अश्रू वाहत होते आणि स्वामींची आठवण झाली की स्वामी आताचही दर्शन द्या. आणि तेवढ्या स्वामी समोर प्रगट झाले. स्वामींना बघितलं आणि डोळ्यातले अश्रू बघत वाहत होते आणि स्वामी त्याच्याकडे बघताय, जोरदार हसू लागले. अरे पेढा देतोस का पेढा? आणि एवढे स्वामी बोलले, खदा खदा हसू लागले. तेव्हा शेषाद्री सांगतो, महाराज एवढी परीक्षा, स्वामी महाराज, चुकलो मी, मला क्षमा करा. याच्या पुढं मी तुमच्या पुढे ठेवलेल्या पेढ्यांमध्ये कधी माझी वासना अडकवणार नाही स्वामी महाराज. स्वामी म्हणता, अरे आम्हाला तपकीर देतो का? आम्हाला तपकीर दे. शेषाद्रीने पटापट आपल्या खिशामध्ये हात टाकला, तपकीरची डबी घेतली, स्वामींना दिली. स्वामींनी ओढली आणि त्या शेषाद्रीला जवळ घेतलं. त्या दिवसापासून हा शेषाद्री अहोरात्र स्वामींची सेवा करू लागला. त्याला मोक्ष प्राप्त झाला. स्वामींनी त्याचा आयुष्यभर सांभाळ केला, त्याला आयुष्यभर कधीच काही कमी पडू दिलं नाही. कायम त्याला आपल्या जवळ ठेवलं आणि एकच आशीर्वाद दिला, भिवू नको, मी तुझ्या पाठी.